अमृत थाळी.
एवढं मागवलंय तर खरं, पण याचं बिल कोण भरणार?
दाजी.
दाजीचा काय संबंध? तू खाणार, तू बिल भर. दाजी बिजी बिल नाही भरणार ते बिलाचं तू.
तूच मला म्हणली होती बरं का जेवायला जायचंय.
ए का, मी नव्हते म्हणले जेवायला जायचंय. तुला कटाळा आला होता घरचं खाऊन. तसं तुझ्या हातच्या जेवणाला चव नाही स्नेहल, डोक्यात जायची कामं करू नको.
ऐक ना, आई तर खायचं तर खायचं आणि वरती माझ्या जेवणाला नावं ठेवायची.
आता इथं आयत्याचा विषय का? हॉटेलमध्ये आयतच देणार आहे ना का? मला म्हणलाय माझा स्वयंपाक करू.
मग बिल माझा दाजी भरणार आहे, तुला काय त्रास आहे?
अगं माझा दाजी, माझा दाजी, तुझा दाजी आहे ना, तो माझा नवरा आहे. माझा नवरा का त्याच्या खिशातून बिल घालन? ते मला बाकी माहिती नाही. तू खाणार आहे ना, लय मायाच्यांच्या जीवावर उड्या मारते ना, त्या घरच्यांना फोन कर म्हणा तुझ्या जेवणापुरतं बिल पाठवून द्यायला.
बिल दाजी भरणार आहे, हे मी खाणार आहे आणि हे सगळं मी खाणार आहे. मला अजून लागलं मी अजून मागवणार आहे.
तू बाई आहे का भोकाडी आहे ग? तुला काय आहे का नाही आकार ना आकार? पुढं आली का चालू होती. हे बघ, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
तुला तर स्वयंपाक करायची तर अक्कल नाही.
कसं करू आपण? अर्ध बिल तू भर, अर्ध बिल मी भरते. काय
मी बिल भरणार नाही, माझा काही संबंध नाही. दाजी वॉशरूमला गेलेत, दाजी आले का मी त्यांना सांगणार मला अजून एक मसाला पापड पण मागवायचा आहे आणि अजून पण मला काय लागलं मी मागवणार आहे आणि मी बिल दाजीलाच भरायला लावणार.
कशी फुकटी आहे ग हे फुकटचं खाती लोकांच्या जीवावर, तरी तू तब्येत नावाचा प्रकार व्हायला आकार ना आकार आणि खायला तर काय सांगायला नको हिचं.
ए बाई नको खातानी भुकत बसू, तू तुझं खा, माझं मी खाते. मला काय लागलं मी दाजी बघून घेईन, तुझा काय संबंध आहे?
अगं हिचं मुस्कड आणि वंश सांगा जरा समजून.
अरे घरी तर घरी भांडतात, इथं तरी सोडा. खा गप जरा खा.
तुम्हाला तिची चुकी नाही दिसत का? दरवेळेस तेच तेच माझ्यावरच यायचं फिरून फिरून.
हिची चूक असते. अगं तुझीच चूक असते म्हणून ती बिचारी बी तुलाच बोलती.
काय नाही, मी एकटी घरी राहते ना म्हणून दोघी जणी माझ्या नावाने खडी पोरत असतात दरवेळेस.
काय बघायचं घरी राहते ना, हे नवीनच पुराण चालू केले तुझे. तुला आहे ना देवाने ना इथं काहीच नाही दिलं.
आता दाजी आलेले आहेत, आता थोबाड पार बंद करायचं आणि गप्प बसायचं. तुम्हाला पण कळलं?
हिचा भलताच तोरा आहे आपल्यावर. तिला एका दिवशी अशी
बरं बास.
बरं बस सांगणार आहे, तू कोण गं बाई? आणि मी तुझं काय ऐकायचं? बारकी आहे ना, बारक्यासारखी राहा ना.
अगे नुसती भुकती भुकती चार माणसं थोबाडाकडे बघा, त्याची तरी अक्कल धर.
कोण मला अक्कल शिकवते बघा, ज्याला ना बाहेर जायची अक्कल, न्याला ना माणसात बोलायची अक्कल. उलट तूच थोबाड बंद कर. तसं मी जरा प्रोफेशनल, तुझ्यासारखी गावची छोरी नाही, मला चार माणसं ओळखतात.
त्या जिपऱ्या सांभाळा मग माझ्या रुबाब कर. खाऊ दे ना बाई सुखानी, का नुसती भुकती भुकती भुकती?
स्नेहल असं सतरा असं थोबाड कसं वाकडं तिकडं करते? मी किती सोयीचं म्हणलं होतं तुला, जेवणाचं बिल अर्धा अर्धा भरून आवचा भाऊ करून ठेवला तू सगळा.
का म्हणजे माझा नवरा जेवायला नाही आला, माझं पोरग जेवायला नाही आलं, तुझा नवरा तुझं पोरग सगळ्यांचं बिल मी एकटीने भरायचं का?
म्हणजे हे दुखात आहे तुझं. बर मग स्वतःच्या नवऱ्याला स्वतःच्या पोराला जे पार्सल सांगितलंय ते ते नाही खाणार? गावातले येणार आहेत खायला, त्याचं काय का? हा लागली सांगायला माझ्या नवऱ्याने.
ते काय एवढं नाही खाणार, त्यांना जे नेणार का तेच ते खाणार आहे.
मग मग
इथं काय आपली फरमाईश नुसार ऑर्डर नाही खाणार.
मग त्यांना काय तू शिलकीचा माल नाही घेऊन चालली आपल्यासारखा? नवऱ्याला मटन बिर्याणी सांगितली आणि पोराला चिकन मसाला स्पेशल सांगितलंय, त्याचं काय लागली सांगायला?
तुझं नक्की दुखत आहे काय ग? नुसतं माझ्या ते टट टट टट.
दुखायचा काय विषय आहे माझा? मी सरळ भाषेने बोलते, तू वाकड्यात शिरती. तुला आहे ना शानी नाहीच तू कशीच.
तू खा आणि मला बी खाऊ दे, थोबाड फार बंद.
कळालं? खाऊन घ्या. माझ्या थोबाडाकडे बघायला काय सोनं नाही लागलं आणि मला पण खाऊ द्या.
हे असे घरातले बारके असले ना.
बास. आणि आता हे शेवटचं मी बास म्हणले, आता दाजी आले, पार थोबाड बंद हा.
या हिचा दाजीचीच बाजू घ्या ना.
पार बंद घ्या, खाऊन गप.
तुम्हाला काय आकली बिकली आहेत का नाही रे? फार तिकडे वॉशरूम मध्ये तुमचा आवाज येतोय. हा, इथे आले का थोबाडे चालू तुमची? गिळायला थोबाड उचकवा. बाड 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 बाड.
हीच भानभान भानभान लावली हिने.
यायला. काय बी लावून चाललं होतं तिथं? फार आवाज येत होता तुमचा.
ही मला म्हणते तू बिल भर, मी बिल भरणार नाही.
मी बिल भरतो, लोड घेऊ नका. कर्ज काढून आलोय मी आत्ताच, टेन्शन घ्यायचं नाही.